सर्वप्रथम सगळ्यांना शुभ सकाळ. तर इथं मी वांग्याच्या भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते झटपट. तर इथं मी वांगे ना असे चार खाबाचे कट करून घेतलेले आणि इथं मी थोडासा शेंगदाण्याचा कूट, थोडासा गरम मसाला, तिखट, धनिया पावडर, थोडीशी हळद आणि त्याच्यामध्ये मीठ आणि थोडासा लसण ठेचलेला तोसुद्धा ॲड केला. तर इथं मी हा मसाला बनवून घेतलेला आहे. तर मी आता हा मसाला आहे ना त्या वांग्यांमध्ये भरून घेणार आहे. इतकी छान भाजी होते, एकदम मस्त होते. इथं थोडासा रात्रीचा काळा मसाला होता तर तो पण थोडासा ॲड करणार आहे. तर चला इथं मी मसाला भरून घेते. तर इथं मी वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला आणि त्याच्यावरती सांबारसुद्धा कट केला आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट वरतून टाकून दिलेला आहे. आणि इथं कढईमध्ये तेल ठेवलेले आहे. तेल गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी लसण ॲड केला, थोडीशी जिरं, मोहरी आणि लसण ॲड केला. थोडासा लसण लालसर होऊ द्यायचा. तर इथं लसण लालसर झालेलं आहे. तर मी आता त्याच्यामध्ये ना थोडीशी हळद ॲड करणार आहे आणि थोडंसं मिरची पावडर. मी जास्त काही आता त्याच्यामध्ये मसाले ॲड करणार नाही. एका साईडनं कुकरसुद्धा लावून दिलेला आहे वरण भाताचा. तर इथं मी लाल तरीचं जे मिरची पावडर असतं ना ते ॲड केलं, कारण मी ऑलरेडी पहिलं वरतून मिरची म्हणजे मसाल्यामध्ये मिरची पावडर ॲड केलेलं होतं, मग याच्यामध्ये मी थोडंसंच केलं. त्याच्यानंतर मसाले चांगले परतून घेतले आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भरलेलं वांगं आहे ना ते ॲड करून दिलं. इतकं छान वांगं होतं हे, एकदम टेस्टी लागतं खायला, ते इतकं छान लागतं. तर आता सध्या तर कसं एकदम हिरव्या हिरव्या ताज्या ताज्या भाज्या भेटते आहे. तर आमच्या इथे दारावरच वांगे विकायला आले होते, तर मी सकाळीच ते वांगे घेतलेले, एकदम ताजे वांगे होते. तर इथं मी चांगलं तेलामध्ये कलसून घेतलेलं आहे वांगं. तर याच्यामध्ये ना मी थोडंसं हे सुद्धा ॲड करणार आहे पाणी, कारण वांगे पटकन शिजलं पाहिजे त्याच्यासाठी. त्याच्यामध्ये त्याच प्लेटमध्ये, कारण मसाला होता ना थोडासा, तर त्याच प्लेटमध्ये मी पाणी घेतलं आणि ते पाणी मी त्याच्यामध्ये ॲड करून देणार आहे. तर इथं मी वांगं सर्वप्रथम चांगलं तेलामध्ये कलसून घेतलं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं. तर चला मी आता हे वांगं शिजू देते. तर इथं वांगं शिजल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा इथं एकदम ता मस्तपैकी असं भरलेलं वांगं तयार झालेलं आहे. तर तर आज देवांशले ना सकाळून स्कूल होती, मग तो काही गेला नाही, म्हणजे तो उठलाच नाही. बसवाले दादा आले आणि गेले. तर मग इथं मी नाश्ता बनवत होते आमच्या दोघांसाठी मस्त. तर इथं मी पाणीपुरी बनवून घेत होते झटपट. तर इथं मी ही पाणीपुरी बनवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये तिखट पाणी नव्हतं, थोडंसं चिंचेचं पाणी होतं ते ॲड केलं, शेव ॲड केले, कांदा, पुन्हा आलूसुद्धा त्याच्यामध्ये ॲड केला. तर आलू म्हणजे उकडून घेतलेला होता तो ॲड केला. तर चला आम्ही नाश्ता करतो.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला इथं व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर बरोबर आता दहा वाजलेले, दहा इले पाच मिनटं बाकी आहे, म्हणजे दहा वाजायला पाच मिनटं बाकी आहे. आणि इथे ना मी चहा ठेवलेला आहे. इतकी थंडी वाजते तर म्हटलं चला थोडासा चहा घेऊ. आणि देवांशी ना आज उठलाच नाही लवकर, तर त्याच्यामुळं बस आली नाही, चालल्या गेली, तो उठतच नव्हता. तर आज थोड्या वेळच स्कूल असते, म्हटलं जाऊ दे आज काय उठतच नव्हता, तर मग त्याच्यामुळं ते बसवाले दादा काही एवढा वेळ थांबू शकत नाही, तर मग ते चालले गेले. तर तर इथं मी माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे आणि इथं हे दूध आलेलं आहे ना एकदम ताजं ताजं, तर म्हटलं यातलंच त्याला गरम करून देते देवांशला. तर इथं मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर चला आता मी चहा घेते एकदा. तर इथं माझा चहा घेऊन झालेला आहे आणि इथं मी देवपूजेसाठी ना सकाळीच फुलं तोडून आणलेले. तर चला मी आता आहे ना देवपूजा करून घेते. मागेही खूप सारे फुलं आलेले, मागच्या जे झाड आहे ना गोकर्णाचं त्याला पण फुलं आलेले, तर मी ते फुलं तोडून आणते आणि देवपूजा करून घेते. मागच्या साईडला जे गुलाबाचं झाड आहे ना तर त्या झाडाला एवढ्या साऱ्या कळ्या आलेल्या होत्या, कारण जेव्हा कढीपत्त्याची कटाई केली ना तर तेव्हा त्या गुलाबाची सुद्धा कटाई केली होती, तर त्याला बघा किती लवकर कळ्या आल्या आणि खूप साऱ्या कळ्या आलेल्या आहे. तर चला मी आता देवपूजा करते. तर इथे या प्लेटमध्ये फुलं काढून घेते. आणि आता सध्या कसं पारिजातकाच्या फुला झाडाला आहे ना जरा फुलं कमी येत आहेत, कारण त्याचं सीझन आता संपलेलं आहे. तर चला मी आता पटकन देवपूजा करते. इथे देवांश हे कर. मी अशीच यूट्यूबला व्हिडिओ पाहत होते संध्याकाळी काल, तर मी एका ताईचा व्हिडिओ पाहिला. सध्या आता कसं मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे, तर सगळीकडे तीच तयारी सुरू आहे. कोणाचे वस्त्र घेणं सुरू आहे, तर कोणाचे देवीचे मुखवटे घेणं सुरू आहे, देवीचे दागिने, अशा खूप साऱ्या गोष्टी सध्या आता यूट्यूबला आहे. तर अशाच एका ताईनं ड्रेस शिवत होत्या लक्ष्मीसाठी, म्हणजे वस्त्र. तर मग मी ते पाहिला तो व्हिडिओ, म्हटलं चला आपण ही कटाई तर करून पाहू आणि हे शिवून तर पाहू येतं का नाही आपल्याला. तर मग मी काय केलं, एक माझ्याकडे ब्लाऊज पीस होता, तर मग तो कट केला आणि शिवून पाहिलं मी व्यवस्थित, ते माप काढलं, त्या ताईनं दिलेलं होतं ना ते ते माप लिहून घेतले व्यवस्थित आणि त्याच्यानंतर मग ती कटाई केली. तर मला जवळपास पंच पन्नास पंच्याण्णव टक्के वस्त्र शिवले गेलं. जर आपण आपल्या मनाशी ठरवलं की मला काहीतरी करायचं आहे, मी काहीतरी करणार आहे, तर ते होतंच. आपलं फक्त जिद्द पाहिजे, आपली मेहनत पाहिजे. तर इथं मग मी ते वस्त्र शिवलं ना तर मला एवढं छान वाटलं आणि मला ते वस्त्र जमलं पण, असं नाही म्हणजे मी केलं नाही, केलं मी ते व्यवस्थित. तर मी तसं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला इथं माझी देवपूजा करून झालेली आहे. डब्यातली रांगोळ संपलेली होती, कारण इथं आता हे तुम्हाला दाखवायचं राहिलेलं आहे, एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर छोटीशी एक स्टोर रूम केलेली आहे, तर मी तुम्हाला नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार. तर चला मी तुम्हाला वस्त्र दाखवते. तर चला तर चला इथं देवपूजा करून झाली, सगळं आवरून झालेलं आहे आणि देवांची आंघोळ बाकी ना, तर मग त्याला थोड्या वेळानं आंघोळ घा आंघोळ घालून देणार, कारण ब थंडी वाजते ना, तर थोडंसं उशिरा त्याला आंघोळ घालणार. आणि जे काल मी वस्त्र बनवलं ना तर दाखवते मी तुम्हाला कसं बनवलेलं आहे. तर चला मग, तर तिथंच ठेवलेलं आहे ते मशीनजवळ. तर चला मी घेऊन येते आणि तुम्हाला पण दाखवते. तर चला, तर हे बघा इथं मशीनजवळच ठेवलेलं आहे, कारण हे रात्री शिवलं मी, रात्री दहा वाजता शिवलं, म्हणजे दहा वाजले होते मला हे शिव शिवस्त. आणि त्याच्यानंतर आहे ना ह्या समोरच्या ताईनं आमच्या ज्या मशीन ब्लाऊज शिवतात, तर मी त्यांना दाखवलं तर त्यांनाही खूप आवडलं. तर त्या म्हणे खूप छान शिवलं म्हणे तुम्ही, तर त्याला थोडीशी लेस लावा म्हणे. तर हे लेसचं बंडल होतं त्यांच्याकडं, तर मग त्यांनी मला हे दिलं. तर मग मी आता थोड्या वेळाने त्याला लेस लावणार, पण मग पहिलं सर्वप्रथम म्हटलं तुम्हाला दाखवून देऊ. तर मी आता ही लेस लावून घेते आणि लेस लावल्याच्या नंतर मग तुम्हाला परत दाखवते. तर चला इथे ना मी ते लेसचं व्यवस्थित माप घेऊन घेतलं आणि त्याच्यानंतर लेससुद्धा कट करून घेतल्या. आणि ही मशीन ना माझ्याकडं खूप वर्षापासूनची आहे आणि याच्यावर मी बरेच ड्रेस शिवलेले, माझे ब्लाऊज शिवलेले, पण आता देवांशमुळं आणि देवांच्या वेळेस माझं शिजरिंग झालेलं आहे ना, त्याच्यामुळं मी काही जास्त मशीनवर बसत नाही. तरी पण माझी फिनिशिंग आहे ना खूप छान आहे अजून पण. तर इथं मग मी वरच्या साईडला लेस लावून घेतलेली होती, मग मधल्या साईडलाही लेस लावायची होती ना, तर त्याचं इथं मी बरोबर माप करून घेत होते. तर इथं ह्या पद्धतीनं लेस लावून घेतलेलं आहे. तर चला,
तर हे बघा इथं ह्या पद्धतीनं मी असं रे वस्त्र शिवून घेतलं, त्याला लेस लावून घेतली, एक रेड कलरची लावली आणि एक गोल्डन कलरची लावली. इथून खालून जी दिसते ती गोल्डन कलरची, इथं लाल कलरची होती ना त्या ताईकडं थोडीशी, तर त्यांनी दिली होती, तर इथं थोडीशी लाल कलरची सुद्धा लावली आणि पाठीमागच्या साईडनं अस्तर लावलेले आहे. फक्त मी याला इथे एक टीप द्यायला पाहिजे होती, याला जर कॅनव्हास असला पाठीमागून तर एकदम टाईट होतं, तसा थोडासा कपडा टाईट असल्यामुळे हे व्यवस्थित आलेले आहे, तुम्हाला दिसलं असेल हे बघा. तर ह्या पद्धतीने इथं मी असं हे वस्त्र शिवून घेतलेलं आहे लक्ष्मीसाठी घरच्या घरी. कसं वाटलं तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, जसं आपण रेडीमेड विकत आणतो ना, मी खूप सारे पाहिले यूट्यूबला, तर म्हटलं चला आपण घरीच बनवून पाहू. तर मला जमलेलं आहे ते, म्हणजे पन पन्नास टक्के तरी पन्नास पंचावन्न टक्के तरी मला हे जमलेलं आहे. तर पुढच्या वेळेस आहे ना मी तुमच्यासोबत म्हणजे याचा पूर्ण व्हिडिओस एक करणार की मी कसं माप घेतलेलं आहे, कशा पद्धतीनं बनवलेलं आहे, कसं कट केलेलं आहे. मी परत एक दुसरं बनवणार. पॉसिबल झालं तर पूर्ण जे गुरुवार आहे ना आपले मार्गशीर्ष महिन्यातले, त्या गुरुवारासाठी वेगवेगळे बनवणार. माझ्याकडून जर झालं ॲडजस्ट तर मी नक्की करण्याचा प्रयत्न करणार. पण चला, वस्त्र कसं वाटलं ना हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते की ह्या पद्धतीनं मी असं हे वस्त्र बनवून घेतलेलं आहे. तुम्हाला दिसतंय? थोडंसं मी खाली टाकून दाखवते तुम्हाला जमिनीवरती. हे बघा, ह्या पद्धतीनं असे हे वस्त्र मी इथं बनवून घेतलेले आहे. आणि हे तुम्हाला दिसत आहेत ना, तर हे जेव्हा आपण कलस बा कलसाला जेव्हा हे वस्त्र बांधणार ना, तर त्याच्यासाठी हे असे दोर बनवून घेतलेले आहे. आणि इथं परत दोन, म्हणजे जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं ना तसंच त्याच पद्धतीनं मी ते बनवलेलं आहे. तर चला, इथं तुम्हाला कसं वाटलं वस्त्र मला हे नक्की कमेंट करून सांगा. तर चला ताईंनो, मी आता आहे ना जेवण करते, कारण देवांशले खूप भूक लागलेली आहे. हो ना देव, जेवायचं? तर चला आता आम्ही जेवण करतो. तर तर चला ताईंनो, तुम्हाला वस्त्र कसं वाटलं ना हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि वस्त्र जर परत शिवून दाखवायचं असेल तर ते पण मला कमेंट करून सांगा, तर मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करणार. तर चला आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया पण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.